छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत प्रचाराचा धुरळा सुरू झालाय. पण यावेळी चर्चा कुणाच्या विकासाच्या आराखड्याची नाही, कुणाच्या नव्या व्हिजनची नाही, तर एकच प्रश्न पुन्हा पुन्हा समोर येतोय, पक्ष वेगळे असले तरी चेहरे तेच का दिसतायत? दहा वर्षांनी होणाऱ्या या निवडणुकीत नव्या नेतृत्वाची अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात मैदानात उतरले तेच जुने, ओळखीचे, अनेकदा सत्तेत राहिलेले चेहरे. ठीक आहे, माजी नगरसेवक आहेत, विश्वास आहे आणि प्रभाग पद्धतीने निवडणुका होत असताना नवे चेहरे कितपत यशस्वी ठरतील या शंकेतून शक्यतोवर पक्षांनी जुन्याच खोडांना पुन्हा संधी दिली आहे. पण या प्रभाग पद्धतीमुळे झालं असं की एका प्रभागात कालपर्यंत सोबत काम केलेले नेते आज एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. कुठे पती पत्नी, कुठे भाऊ बहीण, कुठे मुलगा मुलगी, तर कुठे बंडखोरी, माघारी, आमिषांचे आरोप आणि थेट कोर्टापर्यंत गेलेली लढाई. ही निवडणूक नेमकी कुणाची आहे, पक्षांची की व्यक्तींची? आणि या सगळ्याचा फटका मतदारांना बसणार का? हेच सगळं आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची ही निवडणूक अनेक अर्थांनी वेगळी आहे, कारण तब्बल दहा वर्षांनंतर ही निवडणूक होते. या काळात शहराचा चेहरा मोहरा बदललाय, लोकसंख्या वाढली, प्रश्न बदलले आणि अपेक्षा सुद्धा बदलल्या. त्यामुळे अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल, जुने चेहरे बाजूला होतील अशी आशा होती, पण प्रत्यक्षात घडलं अगदी उलटच. निवडणूक जाहीर होताच सर्व पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंगचा पूर आला आणि त्या पुरात नव्या चेहऱ्यांपेक्षा जुन्याच नावांनी पुन्हा वर येण्याचा मार्ग शोधला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर राज्यभर जसं पक्षांतराचं राजकारण पाहायला मिळालं, तसंच चित्र महानगरपालिकेच्या पातळीवरही दिसलं. ज्या प्रभागात पक्ष कमकुवत आहे तिथे ताकद असलेल्या उमेदवारांना सरळ प्रवेश देण्यात आला. त्यात माजी महापौर, माजी नगरसेवक आणि अनेक वर्ष सत्तेच्या जवळ असलेले चेहरे यांना थेट तिकिटाचं आश्वासन देण्यात आलं. त्यामुळे भाजप आणि शिंदे शिवसेनेच्या याद्यांमध्ये सर्वाधिक माजी नगरसेवक दिसतात. भाजपने तब्बल शहाण्णव पैकी तीस माजी नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर माजी नगरसेवकांच्या नातलगांनाही मोठ्या प्रमाणात संधी दिली आहे. शिंदे शिवसेनेनेही हाच फॉर्म्युला वापरत सोळा माजी नगरसेवक आणि त्यांच्या कुटुंबियांना मैदानात उतरवलंय. ठाकरे शिवसेनेने तुलनेने कमी पण तरीही नऊ माजी नगरसेवक आणि दहा नातलगांना संधी दिली आहे. म्हणजेच पक्षांची नावे बदलली, झेंडे बदलले, पण चेहरे मात्र तेच राहिले. अर्थात उबाठामधले जवळपास सगळेच माजी हे शिंदेकडे गेले, त्यामुळे त्यांना नवे चेहरे समोर आणणं गरजेचं होतं. याचा थेट परिणाम असा झाला की अनेक प्रभागांमध्ये कालपर्यंत एकाच पक्षात असलेले, एकत्र काम केलेले नेते आज समोरासमोर उभे ठाकले आहेत.
त्यामुळे मतदारांसमोरही गोंधळाची परिस्थिती आहे. कारण प्रश्न असा आहे की मतदान कुणाला द्यायचं, पक्षाच्या चिन्हाला की त्या जुन्या ओळखीच्या चेहऱ्याला? या सगळ्या चित्रात एमआयएम पक्ष वेगळा ठरतो. या पक्षाने केवळ चार माजी नगरसेवकांना संधी देत अनेक नव्या चेहऱ्यांना मैदानात उतरवलं. यामुळे पक्षांतर्गत असंतोष उफाळून आला. तब्बल बावीस माजी नगरसेवकांची तिकीटं कापली गेली आणि थेट प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्यावर टीकेची झोड उठली. पण दुसरीकडे एमआयएमचा हा निर्णय नवीन नेतृत्वाला संधी या मुद्द्यावर लक्ष वेधणारा ठरतोय. दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तब्बल पाचशे चोपन्न उमेदवारांनी माघार घेतली आणि एकशे पंधरा जागांसाठी आठशे एकोणसाठ उमेदवार रिंगणात उतरले. ही आकडेवारीच या निवडणुकीतील राजकीय गोंधळ आणि अंतर्गत संघर्ष स्पष्ट करते. विशेषतः भाजपला बंडखोरीची मोठी समस्या होती. मंत्री, खासदार, आमदार, शहराध्यक्ष सगळ्यांनी मिळून मिशन बंडोबा राबवलं. अनेकांना समजावलं, काहींना आश्वासनं दिली, तर काहींना अप्रत्यक्ष दबाव टाकण्यात आला. बंडखोरांना शासकीय समित्यांवर स्थान, पक्षातील पदवाढ, विकास कामांचे ठेके अशा आमिषांची चर्चा उघडपणे झाली. विशेष म्हणजे यावेळी उमेदवार केवळ तोंडी आश्वासनांवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. काहींनी थेट लेखी मागणी केली. ती देणे शक्य नसल्यामुळे काही बंडखोर शेवटपर्यंत मैदानात राहिले. त्यामुळे भाजपचे चार उमेदवार अधिकृत उमेदवारांना आव्हान देत रिंगणात कायम आहेत. या निवडणुकीत कायदेशीर लढाई पाहायला मिळाल्या. ठाकरे गटाच्या उमेदवार सावित्रीबाई वाणी यांना चिन्हाच्या वादावरून अपक्ष ठरवलं गेलं आणि प्रकरण थेट हायकोर्टात पोहोचलं. अखेर बी फॉर्मचा मुद्दा स्पष्ट झाल्यानंतर हा वाद मिटला. पण या घटनेमुळे निवडणूक यंत्रणेपासून पक्ष व्यवस्थापनापर्यंत अनेक प्रश्न उपस्थित झाले. यंदा तीन माजी महापौर थेट रिंगणात आहेत. इतक्या वर्षांच्या राजकीय अनुभवानंतरही महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मोह सुटत नाही, हे याचं मोठं उदाहरण आहे. नगरसेवक पद ही राजकारणातील पहिली पायरी असते, पण अनेकांनी आमदार, खासदार पदे भूषवूनही पुन्हा या पातळीवर येण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे नव्या फळीतील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. यातच कुटुंबीय विरुद्ध कुटुंबीय अशी लढतही अनेक प्रभागांमध्ये पाहायला मिळते. कुठे मंत्र्याची मुलगी आणि मुलगा वेगवेगळ्या प्रभागांमध्ये, कुठे पती पत्नी एकाच वेळी मैदानात, तर कुठे भाऊ बहीण समोरासमोर. हे चित्र लोकशाहीपेक्षा वंशपरंपरागत राजकारणाची आठवण करून देत आहे. सर्व पक्षांचे नेते आपापल्या विजयाचे दावे करतायत. भाजप थेट एमआयएमशी लढत असल्याचं सांगतो. शिंदे गट भाजपशी सरळ लढतीचा दावा करतो. ठाकरे गट दोन्ही सत्ताधाऱ्यांविरोधात असल्याचं सांगतो, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट भाजपलाच मुख्य प्रतिस्पर्धी मानतात. या सगळ्यात मतविभाजनाचा फायदा कुणाला होणार हा मोठा प्रश्न आहे. एकूणच छत्रपती संभाजीनगरची ही निवडणूक केवळ महानगरपालिकेपुरती मर्यादित नाही. ही निवडणूक आहे जुन्या राजकारणाची आणि नव्या अपेक्षांची टक्कर.
पक्ष बदलले, घोषणा बदलल्या, पण चेहरे तेच राहिले तर लोकांचा विश्वास कुणावर राहणार? बंडखोरी, आमिष, कुटुंबियांची लढत आणि सत्तेचा जोर या सगळ्यात खरा मुद्दा म्हणजे शहराचा विकास हरवून तर जाणार नाही ना? मतदार यावेळी चेहऱ्याला मत देणार की बदलाला? याच उत्तरावर छत्रपती संभाजीनगरचं पुढचं राजकारण ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सगळी उमेदवाराची गणितं पाहता, प्रचाराचा जोर पाहता कुठल्या पक्षाला इथे बहुमत मिळेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.